नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. नागरिकांची होणारी गैरसोय आणि प्रशासकीय मंजुरी याला लागत असलेला वेळ आणि यातून होणारी सर्वसामान्य नागरिकांची हेळसांड दूर करण्यासाठी पुन्हा एकदा मतदारसंघाचे विकासरत्न व्यक्तिमत्व राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य नामदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या स्वखर्चातून शहरातील अन्नपूर्णा मंगल कार्यालय ते वाशी बसस्थानक रस्त्यावर स्वखर्चातून मुरूम टाकून रस्ता करण्यात आला. यावेळेस उपस्थित शिवहारस्वामी नागनाथ नायकवाडी, प्रकाश शेटे, लायक तांबोळी, संग्राम बनसोडे, अनुराज टेलर, किरण पवार, युवराज येडे इत्यादी उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी.
स्वागत आहे. वाशी शहरामध्ये स्टँडकडे जाणारा रस्ता अशा प्रकारे पाण्याने खड्डे खोलगे झाले होते. पावसाळ्यामध्ये प्रवाशांना जाता येत नाही, त्यामुळे डॉक्टर तानाजी सावंत आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री यांच्या स्वखर्चातून हा खड्डा बुजून मुरुम टाकण्यात चालू येत आहे. वाशीचे खराब रस्ते जा झालेले आहेत स्टँडकडे जायचे, ते तानाजी सावंत साहेबाच्या स्वखर्चातून हे काम चालू आहे. वाशीचे गटनेते माननीय श्री नागजी बापू नायकवाडी यांच्याशी संवाद साधू. हे कशा प्रकारे काम चालू आहे? बापू, हे काम चालू आहे नेमकं काय?
ही साहेबाच्या स्वखर्चातनं चालू आहे सर काम. ही खड्डे पडले होते रोडला, इष्ट्या पिष्ट्या सगळे बंद झाले वाशीला यायचे.
प्रवाशांना त्रास होता होता म्हणून.
हा, बस गाड्या यायच्याच बंद झाल्या त्या.
बर बर बर.
हम्म. त्यामुळे साहेबाच्या कानावर घातले, साहेब स्वतः टाकून द्यायला लागलेत मग तानाजीराव सावंत साहेब.
म्हणजे आता सगळं तुम्ही अं, जि- जिथे जिथे खड्डे आहेत, जिथे त्रास होतो प्रवाशांना जाण्या येण्याचा, तिथं पूर्णपणे तुम्ही
दोन चारशे ट्रॅक्टर मुरुम टाकून द्यायला सांगितलं साहेबांनी. सगळे खड्डे फिड्डे सगळे बुजवायचे तिथवर, त्या स्टँडपासून तिकडे रोड.
ओके, ठीक आहे, धन्यवाद. पब्लिक सिटीमध्ये आपले स्वागत आहे. हे कशामुळे चालू आहे तुमचं टाकायला?
हे एस टी महामंडळाचा रोड, एस टीकडे स्टँडकडे जाणारा रोड आहे. तर हा रोडमध्ये पाणी साठत होतं पूर्ण. तर सावंत तानाजी सावंत साहेब आरोग्यमंत्री यांना त्यांच्या स्वखर्चातून हा रोड अ, मुरुम वगैरे टाकून घ्यायचा प्रोग्राम रचलेला आहे.
म्हणजे विद्यार्थ्यांना, प्रवाशांना त्रास होऊ नये म्हणून अ, सो खर्चातून चालू आहे त्यांच्या.
प्रवाशांना त्रास होऊ नये म्हणून स्वखर्चातून चालू आहे त्यात.
तुम्हाला असं वाटतंय का डॉक्टर तानाजी सावंत साहेब हे नक्कीच वाशी तालुक्यासाठी अ, व्यवस्थित चांगले नेते आहेत असं वाटतंय का?
शंभर टक्के, शंभर टक्के स्वखर्चातून त्यांना पूर्ण हा काम केलेला आहे. तर हेच काम काहीच नाही तरी भरपूर कामं त्यांना अशी केलेली आहे.
पूर्ण खेडेगावात हे सगळं
हा पूर्ण.
अ, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मला नाही जास्त बोलताय बाबा, ट्रॅक्टर आला.
ए, इकडे बघा, ए, इकडे बघा.